जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपण आज ई पीक पाहणी आजपासून करण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण एक ऑगस्टपासून म्हणजेच आजपासून आपण आपल्या शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी अशा प्रकारे करा की मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आता कशा प्रकारे ऑनलाईन ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी हे नवीन अपडेट व्हर्जन आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे आहे मित्रांनो. ते केल्याच्या नंतर आपल्याला ओपन करून घ्यायचे. ओपन केल्याच्या नंतर आपल्याला अलो ई ई पीक पाहणी ॲक्सेस फोटो, आपल्याला फोटो घेण्याची परवानगी मागत आहे. त्यानंतर आपल्याला लोकेशन चालू करण्याची परवानगी मागत आहे ॲप. नंतर आपल्याला फोटो आणि रेकॉर्ड करण्याचे परमिशन मागत आहे, तर आपल्याला पर परमिशन द्यायचे आहे. अशा प्रकारे स्क्रॉल स्क्रॉल करून घ्या आणि महसूल आपला निवडून घ्या. येथे आपला महसूल संभाजीनगर हे निवडून निवडून घेतल्याच्या नंतर समोरील या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपण जर शेतकरी म्हणून पीक पाहणी करणार आहोत आणि इतर जे आपले जे वरिष्ठ अधिकारी असतील ते आपल्या शेताचे पीक पाहणी व्हेरीफाय करतात, त्यांसाठी इक इतर हे ऑप्शन देण्यात आलेले. आपल्याला शेतकरी आपण आहोत, शेतीचा पीक भार पीक पेरा लावण्यासाठी शेतकरी म्हणून लॉग इन करून घ्यायचे आहे. हे लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला येथे आपला मोबाईल नंबर टाकून घेऊन पुढे जा या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे <clears throat> दाखवेल, म्हणजे सर्व्हर ब बरोबर आपण संपर्क होत आहे, कृपया वाट पहा अन्यथा ॲप पुन्हा चालू ठेवा. अशा प्रकारे नंबर टाकल्याच्या नंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड दाखवेल. आपल्याला गेल्या वर्षीचा नंबर असल्यामुळे येथे आपले नाव दाखवेल. आपण या नंबरवरून कोणाकोणाची ई पीक पाहणी केलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला नसेल तर आपल्याला नवीन खातेदार नोंदणी करा या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर विभाग निवडून घ्या, छत्रपती संभाजीनगर, जिल्हा आपला जिल्हा निवडून घ्या. त्यानंतर तालुका निवडून घ्या. तालुका निवडल्याच्या नंतर आपल्याला आपले गाव निवडायचे आहे. आपले गाव निवडून घ्या. गाव निवडल्याच्या नंतर समोर जा या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला गट क्रमांक माहीत असेल तर गट क्रमांक टाकून घ्या किंवा गट क्रमांक माहीत नसेल तर आपल्याला पहिले नाव आपले, जसे की तुकाराम लक्ष्मण बोकारे, यातील पहिले नाव तुकाराम आणि मधले नाव लक्ष्मण आणि आडनाव म्हणजे आपले आडनाव बोकारे. आपल्या खात्याचा खाते नंबर म्हणजे होल्डिंगचा जो खाते नंबर असतो ते टाकून घ्या किंवा आपला गट नंबर टाकून घ्या. मी ते आपला गट नंबर टाकून घेतो आणि पुढे जा या बटनवर शोधा या बटनवर क्लिक करतो. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या गटामधील नावे दाखवत होते, जसे की पांडुरंग लक्ष्मण बोकारे, मारुती लक्ष्मण बोकारे. आपल्याला जे याच्यातला शेतकरी आपण आहोत त्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर समोर जा बटनवर क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला खातेधारकाचे नाव आणि खालील खालील खाते क्रमांक तपासा, म्हणजे जसे की आपला होल्डिंगचा खाते क्रमांक तीनशे चार असून समोर जा या बटनवर हे चेक केल्याच्या नंतर समोर जा बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला एक नंबर दाखवेल की आपला हा नंबर बदलायचा किंवा नाही बदलायचा. बदलायचा असेल तर मोबाईल क्रमांक बदला यावर क्लिक करा किंवा नंबर जर बदलायचा नसेल तर पुढे यावर बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला समोर समोर अशी सूचना येईल की तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचे आहे का, तर पुढे जायचे आहे का तर हो करा. हो केल्याच्या नंतर आपल्याला समोर लॉग इनचे एक ऑप्शन ओपन होईल. हां, तर आपल्याला लॉग इनचं ऑप्शन दाखवलेले आहे, त्यात खातेधारकाचे खातेदाराचे नाव निवडा. तर आपल्याला यात आपण तुकाराम लक्ष्मण बोकारे निवडून घ्या आणि आपला संकेतांक विसरला, इथे आपल्याला चार अंकी पासवर्ड टाकायचा आहे, तर खाली याच्यावर क्लिक करा. संकेतांक विसरला तर आपल्याला लगेच वर दाखवेल बहात्तर शहाण्णव, तर हे टाकून घ्या बहात्तर शहाण्णव आणि समोर जा या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला कायम फळ चालू नोंदवा किंवा पीक माहिती नोंदवा, जा बांधावरची झाडे नोंदवा, अपलोड माहिती, पीक माहिती मिळवा आणि गावातील ज्यांनी ज्यांनी ई पीक पाहणी केली किंवा नाही केली यांची लिस्ट पाहण्यासाठी गावाचे खातेधारक खातेदारांची पीक पाहणी यावर क्लिक करा. आपल्याला आता पीक पाहणी नोंदवायची आहे, त्यामुळे पीक माहिती नोंदवा यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपले खाते क्रमांक तीनशे चार असे क्लिक केल्याच्या नंतर खाली दाखवेल भूमापन किंवा गट क्रमांक यावर क्लिक करा, आपला गट क्रमांक दाखवेल. जमिनीचे क्षेत्रफळ एक हेक्टर एकोणतीस आर, हंगाम, याच्यात हंगाम आपल्याला खरीप निवडून घ्यायचा आहे. पिकाचा वर्ग, पिकाचा वर्ग आपल्याला सोयाबीनची पीक पाहणी करायची असेल तर निर्भर पीक एक पीक यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर पिकाचा प्रकार, तर यात आपल्याला पीक यावर क्लिक करून घ्या. पिकाची झाडे यावर आपल्याला ज्वारी, बाजरी, मूग, धान, साळ, भात, भुईमूग, मक्का, मूग, सोयाबीन, उडीद, कापूस, कांदा अशा प्रकारे लिस्ट दाखवेल. आपल्याला सोयाबीनचा पेरा लावायचा असल्यामुळे सोयाबीन यावर क्लिक करा. आपल्याला क्षेत्र भरा यावर क्लिक करा आणि आपले पूर्ण जितकी जमीन आहे तितकं आपल्याला क्षेत्र टाकून घ्यायचे आहे.
किंवा पूर्ण क्षेत्र यावर क्लिक करा. आता आमचं पूर्ण सोयाबीन असल्यामुळे पूर्ण क्षेत्र भरून घेतले. तर जलसिंचनाची साधने यावर क्लिक करा. आपल्याला जसे आपल्या शेतात कशाद्वारे आपल्याला पाणी भेटते, तलाव, बंधारा, विहीर, जलाशय, नदी असे येथे याचा प्रकार निवडून घ्या. निवड केल्याच्या नंतर सिंचन पद्धती यावर क्लिक करा. आपण तुषार पद्धतीने भिजवतो का तू ठिबक पद्धतीने भिजवतो किंवा प्रवाह प्रवाही सिंचन पद्धतीने भिजवतो. तर आपल्याला येथे प्रवाही सिंचन यावर क्लिक करून घ्यायचे. जर आपण आपण पीक विमा भरताना जी आपली लागवडीची तारीख टाकलेली आहे ती निवडून घ्यायची आहे. तर मी लागवडीची तारीख निवडून घेतो. निवडल्याच्या नंतर पुढे जा या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या शेतात आपल्या शेतातील दोन फोटो घ्यायचे आहेत. जसे की छायाचित्र वन अशी फोटो काढून घ्यायची. फोटो काढून घेतल्याच्या नंतर ओके या बटनवर क्लिक करा आणि अशा प्रकारे आपल्याला डॅशबोर्ड दिसेल. आणि फोटो क्रमांक दोन क्लिक करून घ्या. दोन फोटो अपलोड करून घ्या. अपलोड केल्याच्या नंतर ओके या बटनवर क्लिक करा आणि हं, तर आता आपल्या दोन्ही फोटो अपलोड झालेले आहेत अशा प्रकारे दाखवेल. आणि स या राईट या बटनवर क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर आपण आपली भर भरलेली माहिती अशा प्रकारे दाखवेल. याच्यावर क्लिक करून घ्या. वरील प्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करतो आणि पुढे जा या बटनवर क्लिक करा. आपण सबमिट केल्याच्या नंतर पिकाची माहितीची आपल्याला माहिती अशा प्रकारे ॲपमध्ये दाखवेल. तर मित्रांनो, खाते क्रमांक तीनशे चार, गट क्रमांक एकसष्ट, हंगाम खरीप, पीक सोयाबीन, भरलेले क्षेत्र एक हेक्टर एकोणतीस आर, लागवडीची तारीख एकोणीस सात दोन हजार चोवीस अशा प्रकारे आपली ई पीक पाहणी दाखवेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या मोबाईलद्वारे लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून आपले आपल्याला येणारा पीक विमा आणि नासाडी लव तुम्हाला भेटेल. नाहीतर ई पीक पाहणी केली नाही तर आपल्याला पीक विमा किंवा नासाडी भेटणार नाही. तर लवकरच आपण ई पीक पाहणी करून घ्या आणि या व्हिडिओला नक्की इतरांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.